बाहेर मुसळधार पाऊस पडत आहे आणि अशा या थंड वातावरणामध्ये गरमागरम डाळवडे, आ हा हा एक नंबर बेत आहे मित्रांनो. आणि म्हणूनच तुम्हाला याच डाळवड्याची एकदम परफेक्ट रेसिपी घेऊन आलेलो आहे, कारण का ही रेसिपी आमच्या गाडीवरची आहे. त्यामुळे तुम्ही हा डाळवडा बाहेरून पाहू शकता किती अतिशय कुरकुरीत झालेला आहे आणि आतून सुद्धा एकदम मस्तपैकी सॉफ्ट असा शिजलेला सुद्धा आहे. आणि या डाळवड्यासोबतच तुम्हाला एक चमचमीत चटणी सुद्धा दाखवणार आहोत. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
गरमागरम डाळवडे.
आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी चण्याची डाळ पाच तास भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, क्रश केलेला आलं लसूण, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे जिरं घेतलेलं आहे, क्रश करून धने घेतलेले आहेत, चिली फ्लेक्स, हिंग आणि हे चवीनुसार मीठ. त्यानंतर मी इथे चटणीसाठी टोमॅटो घेतलेले आहेत, बेडकी मिरची, लसूण, उभा चिरलेला कांदा, हिरवी मिरची, आलं आणि मी इथे चण्याची डाळ आणि उडदाची डाळ कच्ची घेतलेली आहे, राई आणि ही कढीपत्त्याची पानं.
तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण चटणी तयार करून घेऊया. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण काय करूया, पहिल्यांदा ना चण्याची डाळ आहे ना ती भाजून घेऊया चांगली. आणि आपल्याला ना पहिल्यांदा गॅस आहे ना तो स्लो ठेवायचा आहे. आणि चण्याची डाळ थोडीशी भाजत आली ना का उडदाची डाळ सुद्धा आपण टाकूया. चण्याच्या डाळीला हलकासा सोनेरी रंग चढायला लागला ना का आपण उडदाची डाळ सुद्धा घालूया. चण्याच्या डाळीबरोबर ना उडदाची डाळ नाही घालायची, कारण की उडदाची डाळ आहे ना ती करपून जाईल.
मित्रांनो, या बेसिक टिप्स आहेत ना, ह्या नेहमी लक्षात ठेवा, कारण का ह्याच आपल्याला प्रत्येक वेळेला कामी येतात. नाहीतर तर आपण काय करतो, वेळ वाचवायला जातो आणि दोन्ही डाळ एकत्र घालतो. त्याच्यामुळे काय होतं की उडदाची डाळ आहे ना ही पटकन करपून जाते.
ह्या बघा तुम्ही पाहू शकता आपले दोन्ही डाळी आहेत ना ते सोनेरी तांबूस रंगावर झालेले आहेत. तर आता काय करूया, हे साहित्य आहे ना दुसरं ते सुद्धा घालूया. आता सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया.
साधारण आपलं सर्व साहित्य मऊ झालं ना की गॅस आपण बंद करून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपला कांदासुद्धा मऊ झालेला आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगले शिजलेले आहेत. आता काय करूया, आपण गॅस आहे ना तो बंद करून घेऊया आणि हे सर्व साहित्य ना आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पण तोपर्यंत आपण काय करूया, डाळवड्याची डाळ आहे ना ती वाटून घेऊया. आणि या डाळीतलं ना सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. वाटताना ही डाळ आहे ना ती दरदरीत वाटून घ्यायची आहे आणि वाटताना बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा आहे. वाटलंच तर थोडासा पाण्याचा वापर करू शकता, पण काही पाण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपण ना थोडी थोडी डाळ घालून वाटून घेऊया, एकदम नाही घालायची आहे. ही बघा, अशी डाळ वाटून घ्यायची आहे आणि जिथे तिथे अशी अख्खी डाळ राहिली ना तर काही हरकत नाही, वड्यामध्ये ना छान दिसेल ती.
क्या बात है.
आता अशीच आपण बाकीची सुद्धा वाटून घेऊया. तर हे बघा, मी सर्व डाळ वाटून घेतलेले आहे आणि आता आपलं चटणीचं साहित्य सुद्धा थंड झालेलं आहे. तर पहिल्यांदा आपण चटणी वाटून घेऊया. आता या भांड्यामध्ये ना आपण सर्व साहित्य चटणीचं घालूया आणि बारीक वाटून घेऊया. ही बघा, अशी आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता बघा, घाईघाईमध्ये मी मीठ घालायला विसरले, तर आता मी मीठ घालते आणि एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपण तडकासुद्धा मारून घेऊया. तर हे बघा, मी याच कढईमध्ये तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण राई घालूया, त्यानंतर हा कढीपत्ता, सुक्या मिरच्या आणि थोडासा हिंग. आता ही फोडणी चांगली परतून घेऊया. चला, आता ही फोडणी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया आणि ही तयार फोडणी आपण चटणीवरती घालूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त.
चटणी तयार करून झाल्याच्या नंतर ह्या वाटलेल्या डाळीमध्ये आपण कांदा घालूया, क्रश केलेला आलं लसूण, त्यानंतर बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर यामध्ये क्रश केलेलं धणं घालूया. त्यानंतर यामध्ये चिली फ्लेक्स घालूया. आणि चिली फ्लेक्स घातलंच पाहिजे असं काही नाही, थोडंसं तुम्हाला तिखट हवं असेल ना तर तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता, नाही तर काही घालायची आवश्यकता नाही आहे.
हां, स्पेशली जर हे डाळवडे तुम्ही लहान मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये देत असाल किंवा घरामध्ये लहान मुले सुद्धा हे डाळवडे खात असतील तर तुम्ही हे चिली फ्लेक्स आहेत ते स्किप करू शकता.
आता यामध्ये आपण जिरं घालूया, त्यानंतर जाईल हिंग आणि हे चवीनुसार मीठ.
मित्रांनो, ही रेसिपी आहे ना एकदा नक्की ट्राय करून पहा, कारण का आमची जेव्हा गाडी होती तेव्हा हीच रेसिपी आमच्या गाडीवरती तयार व्हायची आणि सर्व गिऱ्हाईकांना हे डाळवडे अगदी रांग लावून खायचे, त्याच्यामुळे हे डाळवडे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील.
तर चला आता सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. चला आता आपलं ना सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे. तर आता काय करूया, आपण डाळवडे थापायला सुरुवात करूया. हे बघा, असा गोला घ्यायचा. असा गोला घेतल्याच्या नंतर थापून घ्यायचा चांगला, म्हणजे असा गोल गोल करायचा आणि चपटा करायचा. हा बघा, असेच आपल्याला ना बाकीचे सुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी अर्धे वडे ना थापून घेतलेले आहेत आणि अर्धे वडे आहेत ना ते करता करता आपण थापूया. आणि एका बाजूला ना मी तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस आपल्याला ना मध्यम ठेवायचा आहे. तर चला ते थापलेले वडे आहेत ना ते तेलामध्ये सोडूया. आणि साधारण आपल्याला एक मिनिट झालं ना तेव्हाच आपल्याला पलटून घ्यायचं आहे. लगेच आपल्याला कढईमध्ये ना झारा नाही घालायचा आहे.
हो, नाही तर हे सर्व पीठ आहे ते झारेला लागून जाईल ना.
हो, चला आता आपण पलटून घेऊया. साधारण वडे आहेत ना ते आपल्याला तांबूस रंगावर तळून घ्यायचे आहेत. हे बघा, असे डाळवडे आपले तयार झाले पाहिजे आणि असा रंग आला पाहिजे. चला आता आपले झालेले आहेत हे काढून घेऊया.
चला आता वड्यासोबत आपल्याला मिरच्या सुद्धा तळून घ्यायच्या आहेत. ते तळण्या अगोदर काय करायचं आहे, या मिरचीला ना चीर पाडून घ्यायचं आहे. चीर पाडल्याने काय होईल, ही मिरची आहे ना तेलात टाकल्यावर फुटणार नाही. फुटली तर आपल्या अंगावरच उडेल ना तेल.
हो, आणि जर तुम्ही अख्खीच्या अख्खी मिरची जर तेलामध्ये टाकलीत ना तर काय होईल माहिती आहे का, त्या मिरचीमध्ये आहे ना एअर क्रिएट होईल आणि एअर क्रिएट झाल्याच्या नंतर आहे ना त्याचा ब्लास्ट होतो आणि ब्लास्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला तर माहितीच आहे पूर्णच्या पूर्ण तेल ते आहे ना अंगावरती उडून जाईल, हो की नाही?
हो.
म्हणून मित्रांनो अशी चूक आपल्याला इथे बिलकुल नाही करायची आहे.
आणि तळताना ना आपल्याला काही एक एक करून मिरची नाही तळून घ्यायची आहे, अशा झाऱ्यावर धरून आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
जबरदस्त,
आणि तळून झाल्याच्या नंतर यावरती लगेच आपल्याला मीठ घालायचं आहे. थोड्याशा खारपट झाल्या ना तरीसुद्धा चालतील, चांगल्या लागतात. तर हे बघा आपले गरमागरम डाळवडे तयार झालेले आहेत आणि अतिशय कुरकुरीत झालेले आहेत आणि आतून मऊसुद्धा झालेले आहेत.
क्या बात है.
किती मस्त कुरकुरीत झालेला आहे. आणि आता तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. हा बघा.
ओ हो हो हो, जबरदस्त, कसला भारी झालाय ना.
हो.
वा, आपले गरमागरम डाळवडे इथे तयार झालेले आहेत. सोबत हिरवीगार तिखट आणि चटपटीत अशी मिरची सुद्धा आहे आणि त्याचसोबत आपण ही तयार केलेली टोमॅटोची चटणी सुद्धा आहे आणि ही आमच्या गाडीवरची फेमस चुऱ्याची चटणी आहे, ही सुद्धा क्रिस्पी आहे. आणि ह्याची जर तुम्ही रेसिपी पाहिली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ही सुद्धा रेसिपी पाहून घ्या, म्हणजे हे डाळवडे खाताना तुम्हाला अजून मजा येईल. तर मित्रांनो आता वाट कसली पाहताय, पटापट तयारीला लागायचं आणि गरमागरम हे डाळवडे करून पाहायच्यात आणि केल्याच्या नंतर या वड्याची टेस्ट आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या घरगुती रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम आयडीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.